आषाढी ekadashispecial आजचा उपवासाचा पदार्थ आहे. यासाठी एक कप साबुदाणा आणि पाव कप म्हणजे मूठभर घेतलेले आहे शेंगदाणे. कमी आचेवर हे दोन्हीही पदार्थ चांगले भाजून घ्यायचे. खूप रंग बदलेपर्यंत भाजायचे नाही. हलकेसे भाजून घेतले की काढून घ्यायचे आणि पूर्ण थंड होऊ द्यायचे. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची एकदम बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. पावडर बारीक करायची, खूप जाडसर ठेवायची नाही. त्यानंतर यामध्ये दोन मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे किसून घालायचे आहे. त्यामध्ये जरासुद्धा बटाट्याचे तुकडे राहता कामा नये आणि राहिलेले मसाले घालायचे. तर अर्धा चमचा जिरे, दोन बारीक चिरलेले हिरवे मिरच्या, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून हे व्यवस्थित मिक्स करायचं. उपवासाला जर तुम्ही काळी मिरी आलं खात असाल तर तेही पदार्थ यामध्ये घालू शकता. तयार केलेलं हे पीठ दहा मिनिटं झाकून ठेवायचं, कारण साबुदाणा आपण कच्चा वापरलेला आहे. त्यानंतर छोटे गोळे करायचे आणि ही पोळी लाटून घ्यायची. लाटण्यासाठी इथे साबुदाण्याचं पीठ किंवा राजगिऱ्याचं पीठ वापरू शकता. त्यानंतर एखादं ताट किंवा मग डब्याचं झाकण घेऊन याच्या कडा कापून घ्यायच्या, म्हणजे हा पदार्थ एकसारखा दिसतो. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि दोन्हीही बाजूने मस्त असा हा साबुदाण्याचा पराठा भाजून घ्यायचा. खायला अप्रतिम लागतो आणि अगदी मऊसूत तयार होतो, जरासुद्धा वातड होत नाही. आषाढी ekadashispecial उपवासाचा हा नवीन पदार्थ जरूर ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.